नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा वॉट आजचा ब्लॉग फूड ब्लॉग नसणार आहे. आपण चाललोय बाहेर. टायटल थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल, माझं थोडंसं काम आहे, त्याच्यासाठी मी बाहेर चाललोय. तर म्हटलं जाता जाता तिकडे चाललो आहे तर एक्सप्लोअर करूया. तर आता मी करतोय नाश्ता. पोहे खाऊन तुम्हाला मी कनेक्ट करतो. पोहे तुम्ही पण या खायला. ओके, पोहे खाऊन चहा पिऊन पुढच्या प्रवासाला निघूया. Okay, bye. आत्ता निघालेलो आहे मी. रिक्षा भेटली का बघूया, कारण की वीस मिनटं आहेत ट्रेनला. आणि सगळ्यात कंटाळवाणं काम मला हे वाटतं छत्री हातात घेऊन जाणं, पण काय करू शकतो, क्लायमेट असं आहे, त्याच्यामुळे सेफ्टीसाठी छत्री घेऊन चाललो. नशीब चांगलं आहे, रिक्षा भेटते, जाऊ लगेच. कारण टाईम बारा एक्कावन्न आहेत आणि बारा बत्तीसची गाडी अजून आलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता बदलापूर स्टेशनचे हाल आहे ते. ही सकाळची गर्दी नाही आहे, ही दुपारी एकची गर्दी आहे. ट्रेन्स कमी असल्यामुळे नेहमीच रश असते. आता पाहू शकता मित्रांनो, ही फास्ट गाडीची लाईन येत आहे, ही स्लो थांबलेली आहे आणि आपलीसुद्धा चाललेली आहे गाडी. मस्त असा नजारा आहे. पाहू शकता धीम्या गतीची जी ट्रेन आहे ती हळूहळू पुढे चाललेली आहे. आपली जलद गतीची आहे आणि आत्ता क्रॉस झाली ती तर सुद्धा गायबच झालेली आहे. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आपण आता एंटर होतो आहे. नाव पाहून घ्या, ते Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
पुढील स्थानक Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj.
C S टीला आलेलो आहे आणि मी खास फॅन दाखवण्यासाठी तुम्हाला परत स्टार्ट केलेला आहे ब्लॉग. हे पहा फॅन, हा बंद फॅन, हा चालू फॅन. इतका मोठा फॅन आहे हा की बाप रे बाप. आणि हे स्टेशन आपलं सी एस एम टी पाहू शकता, V T station, sorry Chhatrapati Shivaji Maharaj terminus नेहमी गजबजलेलंच असतं. आणि इथेच तो सव्वीस अकराचा हल्ला झालेला. हे तुम्ही मध्य रेल्वेचं तिकीट काउंटर पाहू शकता, किती मोठा आहे आणि किती छान आहे. पहा, खूप सारे काउंटर्स आहेत. खरं नॉर्मल स्टेशनवर इतके काउंटर नसतात. आणि वरतून पण पाहू शकता किती छान बनवलेलं आहे स्टेशन. मी एक तुम्हाला परत प्रॉपर दाखवतो, थांबा. वरती जर पाहिलं तर असं वाटतच नाही की स्टेशन आहे, असं वाटतं एखादं फाईव्ह स्टार हॉटेलचं छत आहे. आपल्या सी एस एम टी स्थानकातून बाहेर निघाल्यानंतर हा रस्ता जसा ओलांडाल समोरच हे तुम्हाला दिसू शकतं. बृहन्मुंबई महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आहे. आणि इथे समोर जे झेंड्याचं दिसत आहे तुम्हाला, झेंडा लावलेला आहे, तिथे तो सेल्फी पॉईंट आहे. हे पाहू शकता तुम्ही, मध्य रेल्वेचं मुख्य कार्यालय आहे.
इथे मुंबईमध्ये पहिल्यांदा आलेले लोक फोटो काढत असतात, आपण मुंबईकरच आहे तर काही टेन्शन. आणि पुन्हा तुम्हाला मी दाखवतोय मुंबई महानगरपालिकेचं कार्यालय. पाहू शकता तुम्ही किती मोठं आहे. इथून घेतला मी अँगल कारण की इथून प्रॉपर तुम्हाला दिसू शकतं की किती मोठं आहे ते सिग्नलच्या समोर. आणि हे आपलं C S M T station. आता आपण D N road, doctor D N रोडला आहोत फोर्टच्या. इथे तुम्ही पाहू शकता हा रस्ता आहे आणि इथे आतमध्ये भरपूर सारे शॉप्स आहेत, दाखवतो मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही, खूप सारे असतात, बट आज दुपार असल्यामुळे किंवा काही कारणास्तव बंद आहेत असं वाटतंय मला. जितकं होईल तितकं मी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. पाहू शकता जे के जम्बो किंग आणि वाव, माझं मोस्ट अवेटेड सेवन इलेवन पहिल्यांदा बघतोय मी भारतामध्ये. भरपूर असतील बट आज पहिल्यांदा बघतोय मी. पाहू शकता मित्रांनो, एक अशी जुन पुराणी वास्तू आहे. हे पहा, हे खास दाखवण्यासाठी मी थांबलोय की काय काम आहे. स साऊथ बॉम्बेला आल्यानंतर असे खूप सारे देखावे पाहायला मिळतात. पाहू शकता इथे वर्ष पण लिहिलेलं आहे, एक्क्याऐंशी साली ही बांधलेली आहे. माझी अवस्था पाहत असाल मित्रांनो, छत्री घेऊन आलो आहे, बट ऊन भयंकर ऊन आहे. मी म्हटलं पाऊस वगैरे येईल कारण की तिकडे वातावरण तसं होतं बदलापूरमध्ये, बट इथे अजिबात नाही, भयंकर हीट आहे. आणि आता तुम्ही जी वास्तू पाहत आहात ती कदाचित भरपूर लोकांना माहिती असेल, काही लोकांना माहितीसुद्धा नसेल. ते आहे most iconic Siddharth college fort येथील. मित्रांनो ओळखू शकता कोणत्या जागेवर आहे मी? थांबा अजून थोडं क्लिअर करतो. आता आता ओळखलं का या जागेला? अजून नाही, थांबा दोन मिनटं. आता तर नक्कीच ओळखलं असेल. Most iconic place of Mumbai हे आहे हुतात्मा चौक. मध्ये जाऊन आपण पाहूया कसं दिसतंय ते. हे पाहू शकता मित्रांनो, हुतात्मा चौक याची माहिती आपल्याला इन डिटेलमध्ये इथे दिलेली आहे. मी झूम करून दाखवतो, मला वाचता येत असेल वाचून घ्या पॉज करून. आणि मित्रांनो इथे एकशे सात नाव आहेत, तुम्ही पॉज करून वाचू शकता, ज्यांनी आपलं बलिदान दिलेलं स्वतंत्र मुंबई करण्यासाठी.
पाहू शकता त्यांची सर्वांची नावं इथे लिहिली गेलेली आहेत, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील हुतात्मे म्हणून. खरंच शतशः नमन आहे त्यांना. मित्रांनो, हुतात्मा चौक तर पाहिलं तुम्ही, बरोबर त्याच्या मागच्या बाजूला बघितलं तर अजून एक वास्तू दिसते, ती ही आहे. इथे त्या वास्तूबद्दल माहिती दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही पॉज करून पाहू शकता. मी तुम्हाला वास्तू दाखवतो आता. तसेच ह्या वास्तूच्या डाव्या हाताला पाहिलं तर इथे आपल्याला सिग्नल दिसत आहे आणि पुढे पाहिलं तर हा समुद्र किनारा दिसत आहे. पाहू शकता मित्रांनो. हा रस्ता मित्रांनो जातो व्ही टी स्टेशनला म्हणजे सी एस एफ सीला. आणि हा इथून पाहू शकता हा जो रस्ता आहे तिथून तुम्ही गेला तर तुम्हाला लागेल पहिलं फॅशन स्ट्रीट आणि तिथून तुम्ही डाव्या बाजूला गेलात तर तुम्हाला लागेल चर्चगेट स्थानक. पाहू शकता आता इथे सिग्नल लागलेलं आहे, त्याच्यामुळे बसेस उभ्या आहेत. अजून एक गोष्ट जी तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते, इथे प्रत्येक बिल्डिंगचं तुम्ही बांधकाम पाहू शकता. म्हणजे सर्व जुन्या काळातल्या ऑलमोस्ट दोन तीन बिल्डिंग सोडल्या तर हे पाहू शकता तुम्ही जे आहेत एकदम विंटेज बोलू शकता तुम्ही. हे पहा, थोडं झूम करून दाखवतो, एकदम विंटेज. अशा बिल्डिंग आता आत्ता तरी म्हणजे बघायला भेटत नाहीत, ह्या फोर्ट भागामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. तर नक्की भेट द्या. आणि खूप छान छान अजून जागा आहेत बघण्यासारख्या, बट आज आपण जास्त कव्हर नाही करणार आहोत. मित्रांनो, केव्हापासून मी प्रयत्न करतो होतो ही बस दाखवण्याचा. ही बस दाखवून तुम्हाला कोणत्या देशाची आठवण येते सांगा मला दिसल्यावर. पूर्ण वातानुकूलित बस आहे, मागे सुद्धा एक बस उभी आहे, बट आपण हीच बस बघूया. पहा, सी एस टी स्टेशनच्या बाहेर आलं ना इथून मेन गेटने की इथे बाहेर आल्यानंतर उजव्या बाजूला आणि स्टेशनला जाताना डाव्या बाजूला हे संतधारा जलकेंद्र आहे. इथे निशुल्क पाणी दिलं जातं, फक्त तुम्ही तुमच्या बाटल्या नाही भरून घेऊ शकत, बट थंड आणि साधं पाणी दोन्ही पण अवेलेबल आहे. जाऊन आता मी पाणी पितो. V T C S T स्टेशनच्या बाहेरच मुंबई जी पी ओ आहे, ते भारतीय पोस्टाचं आहे. आणि हे तिथून पुढे चालत आलात की आज तुम्हाला दिसेल मुख्य छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. पुढे जाऊन बघूया. हा मित्रांनो मागचा नजारा आहे, जे मगाशी मी तुम्हाला दाखवलेलं रेल्वेचं मुख्य कार्यालय, मध्य रेल्वेचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेरचं. आणि हे पुढे मेन टर्मिनस पाहू शकता. अठरा प्लॅटफॉर्म आहे तिथे, सगळ्यात मोठं असावं, कमेंट करून सांगा. पाहू शकता आपल्या ज्या लोकल्स लागतात एक ते सात क्रमांक प्लॅटफॉर्म आहे आणि इथे ज्या एक्सप्रेस वगैरे लागतात प्लॅटफॉर्म क्रमांक आठ ते अठरा, या अकरा प्लॅटफॉर्म इथे आहेत गावच्या गाड्यांसाठी.
इथे आतमध्ये आलेत की आपल्याला मोठमोठे इंडिकेटर दिसतील, कोणती गाडी लागली आहे ते पाहू शकता. आणि उजव्या बाजूला बघितलं तर आपल्याला ट्रेन्स दिसतील. चार तीसची कर्जत पकडायची होती, बट इतकी गर्दी आहे. आणि आता इथे आम्ही पकडतोय, पंकजसाठीच थांबलेलो मी. बदलापूर आहे चार बेचाळीसची, बारा मिनिटाचा फरक आहे. पण इथे गर्दी पहा प्लॅटफॉर्मला, इथे पहा एकदम रिकामी गाडी आहे. बारा मिनटं फक्त उशिरा पोचू, बट आरामात जाऊ. इथे धक्काबुक्की करा, धावती ट्रेन पकडा, उतरताना धक्के खा. इथे पाहू शकता तुम्ही काहीच नाही, एकदम रिलॅक्स आहे. सत्तावीस झालेत, अजून दहा बारा मिनिटांनी ट्रेनही निघेल. पाहू शकता ट्रेन पूर्ण खाली आहे. तर हीच ट्रेन पकडतोय आता. आणि पहा कर्जतला गर्दी. ऑन टाईम ट्रेन निघालेली आहे स्टेशनवरून. फोर फोर्टी टू म्हणजे फोर फोर्टी टूलाच, बेचाळीसलाच निघालेली आहे गाडी. आणि बसायला भेटलेलं आहे विंडोला. आणि ठाणा आल्यानंतर उठणार आहे मी इज्जतमध्ये. संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत, पोहोचलो बदलापूरला पाच मिनिटापूर्वी. आता लाईनीत उभा आहे, पाहू शकता थर्ड लाईन आहे ती यादवनगरची आहे.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? कमेंट करून नक्की सांगा मला. मला आवडेल जाणून घ्यायला तुम्हाला ब्लॉग कसे आवडत आहेत, ते कसे वाटत आहेत, तुमच्या प्रतिक्रिया कळवा मला. आणि हो, आवडला ब्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन जी बेलचं आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा नवीन आपले व्हिडिओ येतील, कंटेंट जे पण येईल ते तुम्हाला बघायला भेटेल. हा ब्लॉग इतकाच होता. उद्या खास दिवस आहे, आपला स्वतंत्र दिन आहे, तर त्याचा पण आपण एक चांगला ब्लॉग बनवू आणि तो पण घेऊन मी तुमच्यासमोर येईल. आता तुम्ही हा व्लॉग पाहताय तर त्यावेळेस मी तो व्लॉग बनवत असेल. भेटू लवकर, बाय.